नमस्कार, जयश्री रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज करून दाखवणार आहे जांभळ्याच्या बियाचं पावडर कसं करायचं. आधी मी जांभळाच्या बियाचं सरबत करून दाखवलं होतं, तेच बिया मी आता स्वच्छ धुवून उन्हामध्ये वाळवून घेतलेलं आहे. ह्याला सात आठ दिवसमध्ये वाळवून घेतलेलं आहे. तर आता आपण याच्या बियापासून पावडर करून दाखवते. सर्वप्रथम आपण बिया हे असे खलबत्त्याच्या सहाय्याने फोडून घ्यायचे आणि आतले बिया काढायचे. हे असे फोडून घ्यायचे. हे सर्व बिया मी फोडून घेतलेले आहेत. आता आपण याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे. बी सहित घेतलेलं आहे. नंतर आपण पावडर झाल्यानंतर चाळून घ्यायचं आहे, त्यामुळे बी पण घातलं. सर्व बिया आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे, बारीक झालेलं आहे. आता आपण चाळून घेऊया. खाली एक भांडं घ्यायचं आहे, बाऊल, त्याच्यामध्ये आपण चाळणी घेऊन त्याच्यामध्ये घालायचं आहे. चाळून घेऊया. तयार झालेलं आहे हे पावडर. हे पावडर आपण सकाळी उठल्यानंतर गरम पाण्यामध्ये घालून एक चमचा घ्यायचा आहे आणि याच्यामुळं शुगर लेवल राहते. हे पावडर आपण व-, करून झाल्यानंतर काचेच्या बरणीमध्ये किंवा हवाबंद बरणीमध्ये घालून ठेवायचं. तीन चार महिने खराब होत नाही. आणि हे जांभळच्या पावडरची रेसिपी कसं वाटलं कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. असेच मस्त चविष्ट रेसिपी पाहण्यासाठी माझ्या Jayashris Recipe या चॅनलला LIKE करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. माझ्या व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.